Lokseva Pratisthan संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ pharmacy चा पंधरा फेब्रुवारी रोजी maji vidyarthi melava आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास चाळीस maji vidyarthi उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून व लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व लोकसेवा कॉलेज ऑफ pharmacy चे प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा maji vidyarthi melava आयोजित करण्यात आला होता. गुलाब पुष्प देऊन माजी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. महाविद्यालयाचे प्राध्यापक अफरोज मुलानी यांनी maji vidyarthi सदस्यांची घटना, उद्दिष्ट आणि भूमिका यावर मार्गदर्शन केलं. maji vidyarthi मेळाव्याचा उद्देश आजी व माजी विद्यार्थ्यांमध्ये नेटवर्क प्रस्थापित करणे हा असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. स्नेहल कुंजीरने maji vidyarthi melava प्रतिनिधी म्हणून काम पाहिलं. सध्याच्या परिस्थितीबाबत काही माजी विद्यार्थ्यांनी त्यांचे अनुभव यावेळी सांगितले व कॉलेज जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. प्राध्यापिका दीपाली भंडारी यांनी विद्यार्थ्यांचे आभार मानले आणि आचल वाडेकर हिनं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. या मेळाव्यास महाविद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.